आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
ट्रॅक्टर व मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन कवठे महांकाळचा तरुण ठार. लंगरपेठ, तालुका कवठे महांकाळ येथे ट्रॅक्टर व मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन लंगरपेठ येथील युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे. अक्षय संभाजी पवार, वय 26, राहणार कवठे महांकाळ, मूळ गाव लंगरपेठ, तालुका कवठे महांकाळ असे मयत तरुणाचे नाव आहे. अपघाताची घटना 7 ते 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. कवठे महांकाळ ते ढालगाव रस्त्यावर अक्षय संभाजी पवार हा तरुण आपली मोटरसायकल घेऊन कवठे महांकाळकडे येत असताना लंगरपेठ गावच्या हद्दीत नांगोळे येथून आरेवाडीकडे निघालेल्या ट्रॅक्टरची व मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली. समोरासमोर जोरदार धडक झाल्याने ट्रॅक्टर रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यामध्ये जाऊन कोसळला. धडक बसून अक्षय पवार हा ट्रॅक्टरखाली सापडून गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाला. कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात अक्षय पवार यांना उपचारासाठी आणण्यात आले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात करण्याचे काम सुरू होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.